येवला तालुक्यातील देवरगाव येथे श्री खंडेराव महाराज यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ठाकरे परिवाराकडून जेजुरी गडावरून खंडेराव महाराजांची काठी आणत गावात मिरवणूक काढून यात्रेला सुरुवात होऊन पहिल्या दिवशी गव्हाणे परिवार, दुसऱ्या दिवशी म्हस्के परिवार, तिसऱ्या दिवशी ठाकरे परिवार, चौथ्या दिवशी वरपे परिवार, पाचव्या दिवशी डांगे परिवार, सहाव्या दिवशी गोराडे परिवार व सातव्या दिवशी भवर परिवाराच्या वतीने जागरण गोंधळ व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संपूर्ण गावातून श्री खंडेराव महाराजांच्या काठीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर 12 गाड्या ओढण्याचा मान भगत परिवारातील शिवाजी विष्णू भगत यांना मिळाला. त्यानंतर भवर परिवाराकडून महाप्रसाद व जागरण गोंधळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी देवरगाव पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. संपूर्ण यात्रेसाठी गावातील तरुण मंडळी व समस्त देवरगाव ग्रामस्थ यांनी विशेष मेहनत घेतली. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.